येणारे सण उत्सव व जयंती आनंदात साजऱ्या व्हाव्यात यासाठी रावेर पोलीस ठाण्यातर्फे येथील पोलीस स्टेशनमध्ये आज सकाळी सर्वधर्मीय शांतता समितीच्या बैठकीचे आयोजन पोलीस निरीक्षक यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले होते. यावेळी पोलीस निरीक्षक यांनी बैठकीत बौद्ध समाजाबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केल्याने सदर पोलीस निरीक्षकाबद्दल कारवाई करून निलंबित करण्यात यावे असे निवेदन येथील तहसीलदार यांना देण्यात आले. शहरात दरवर्षी सालाबादाप्रमाणे साजरे केले जाणारे सण व उत्सव शांततेत पार पाडले जावे यासाठी येथील पोलीस ठाण्यात शांतता कमिटीचे आयोजन पोलीस निरीक्षक विशाल जयस्वाल यांच्या अध्यक्षतेखाली व तहसीलदार बंडू कापसे, रावेर नगरपालिका मुख्याधिकारी कदम साहेब, शहरातील विविध समाजातील प्रतिष्ठित पदाधिकारी यांच्या उपस्थितीत दिनांक तीन रोजी सकाळी अकरा वाजता करण्यात आले होते. सदर बैठकीत निरीक्षक जयस्वाल यांनी बौद्ध समाजाच्या भावना दुखावतील असे वक्तव्य केले. त्यामुळे येथील बौद्ध समाज तात्काळ एकत्र येऊन सदर पोलीस निरीक्षकावर निवेदन तयार करून येथील तहसीलदार बंडू कापसे यांना देण्यात आले. तात्काळ निलंबन करण्यात यावे अशी मागणी यावेळी करण्यात आली. सदर निवेदनाच्या प्रती डीवायएसपी फैजपूर, एसपी जळगाव, जिल्हाधिकारी जळगाव, पोलीस महासंचालक नाशिक, गृहमंत्री, मंत्री व मुख्यमंत्री व अनुसूचित जाती जमाती आयोग महाराष्ट्र राज्य यांना पाठविण्यात येणार आहेत. निवेदनाद्वारे रावेर तालुक्यातील सर्व बौद्ध समाज बांधवांच्या सह्या आहेत.
आज दिनांक तीन चार दोन हजार पंचवीस रोजी रावेर पोलीस स्टेशनचे पी आय माननीय श्री जयस्वाल साहेब यांनी रावेर शांतता कमिटीच्या सदस्यांची बैठक आयोजित केली होती.
हा वरते पाहिजे बोलू. हो, मी आहे इकडे, मी तो तहसीलदार.
ही बैठक येणारे जयंती उत्सव समिती जे आहेत, जेणेकरून सहाला रामनवमी आहेत, बाराला दहाला महावीर जयंती आहे, बाराला महावीर जयंती आहे, चौदाला बाबासाहेब आंबेडकर जयंती आहे आणि अकरा तारीखला क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती असल्यामुळे संपूर्ण रावेर शहरातील रावेर पोलीस स्टेशनमध्ये ही बैठक आयोजित केली होती. या बैठकीमध्ये माननीय रावेर तहसीलचे कार्यकारी दंडाधिकारी बंडू कापसे साहेब तसेच मुख्य अधिकारी कदम साहेब हे सुद्धा बैठकीमध्ये उपस्थित असताना या बैठकीचे अध्यक्ष माननीय जयस्वाल साहेब हे ज्यावेळेस बोलण्यास सुरुवात केली त्यावेळेस त्यांचं जीभ घसरली आणि त्यांनी बौद्ध समाजाचा अपमान होईल, अपमानित करण्यासाठी जे वक्तव्य केलं की बा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीमध्ये संपूर्ण मिरवणुकीच्या कालखंडामध्ये दोन हजार चोवीसमध्ये जेव्हा मी सुरुवातीला आलो त्यावेळेस जे एवढे मंडळ होते त्या मंडळांनी दारू पी पिलेली होती आणि धिंगाणा करण्याची परिस्थितीमध्ये ते होते.
नाही, मी इकडे तहसीलला आलो आहे. तुम्ही जा ना तिकडे, मी बोललोय त्यांच्याशी, देशपांडेशी.
अशा प्रकारचे वक्तव्य ते बोलल्यामुळे इथल्या रावेर तालुक्यातील संपूर्ण बौद्ध समाजाच्या भावना दुखावल्या आहे आणि या संदर्भात तीव्र असा संताप व्यक्त करून निषेध व्यक्त करण्यात येत आहे. तरी या रावेर पोलीसचे पी आय माननीय श्री विशाल जयस्वाल साहेब यांना तात्काळ विलंबित करण्यात यावे अशी संपूर्ण रावेर तालुक्यातील बौद्ध समाजाची मागणी असून त्यांना तात्काळ विलंबन करून त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात यावी असे सर्वांनीच्या मते या बौद्ध समाजाच्या वतीने रावेर पोलीस रावेर तहसीलचे तहसीलदार माननीय बंडू कापसे साहेब यांना निवेदन सादर करण्यात आलेले आहे. हे निवेदन नुसतं तहसीलदार साहेबांना दिले नसून पुढील हे निवेदन माननीय मुख्यमंत्री साहेब व राज्याचे गृहमंत्री फडणवीस साहेब यांना सुद्धा आम्ही पाठवणार आहेत. तसेच जिल्हाधिकारी साहेब, एस पी साहेब, तसेच फैजपूर विभागाचे डी वाय एस पी या सर्वांना हे निवेदन आम्ही पा पाठवणार आहेत आणि अनुसूचित जाती आयोगाकडे सुद्धा हे निवेदन आम्ही पाठवित आहे. या या निवेदनाची तात्काळ दखल न केल्यामुळे आम्ही बौद्ध समाजाच्या वतीने रावेर तालुक्यामध्ये तीव्र असं स्वरूपाचं आंदोलन करू. ही शासनाने याची जबाबदारी घ्यावी आणि याची नोंद घ्यावी.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.